Hi guys, good morning. Hello दोस्तो, तसं तर कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं आपण घरी आलो होतो. आता चाललो होतो आपण आता बँगलोरसाठी लोडिंग करायला. आपल्याला कांदा भरायचा आहे. कांदा घेऊन आपण आता जाणार आहोत बँगलोरला. तर बघूयात आता बँगलोरचा सफर कैसा होत आहे, कसं होत आहे, बँगलोरची ट्रिप कशी होती ते तुम्हाला दाखवतो. पूर्ण ब्लॉग गाडी भरल्यापासून ते अनलोड होईपर्यंत असणार आहे आपला, त्यामुळे कुणी ब्लॉग कट करू नये, पूर्ण बघा. निघूयात आपण. आता आपण निघालो लोडिंगसाठी. दिलरुबा आपली झालेली आता चालू, बघू शकताय तुम्ही. आता आपण आता ट्रॅक्टरवर कांदा भरायला भरायला गेल्यानंतर तुम्हाला आता पूर्ण ब्लॉग दाखवतो लोडिंग सहित. खाली होईपर्यंत आपला ब्लॉग चालणार आहे. हाय गाईज, तर आपली आता दिलरुबा लोडिंगला सुरू झालेली आहे आणि इथून कांदा घेऊन येत आहेत. सध्या काय रानात गाड्या शिरत नाहीत पाऊस झाल्यामुळे आमच्या इकडं. तर कांदा भरायला आणि दिलरुबा आपण इथं लावली रस्त्याखाली. मस्तपैकी निसर्गरम्य असं वातावरण आहे कडकमध्ये, सावली बिवली. आणि ही इथं आपली दिलरुबा आता सध्या लोडिंगला चालू आहे. आणि हेव निघालाय आता गपचिप चोर पावलाने स्टिंग आणायला. हेव इथं चाललाय आता. तर मित्रांनो, इथलं आपलं लोडिंग कंप्लीट झालेलं आहे. तर आपण आता एकशे वीस गोण्या टाकून निघालेलो आहोत. आता आपल्याला जायचं आहे सांगवीला. आणि हे इकडं आता गाडी भरणारी गेली जेवायला, निवांत हिरीखाली जेवते पाण्याच्या ठिकाणी. आणि आता आपण जाणार आहोत इथून. आता एकशे वीस गोण्या कंप्लीट झाल्यात, आता आपल्याला जायचं आहे दोनशे गोण्या भरायला. बघूयात दोनशे गोण्या भरून निघूयात आपण. हाय भावांनो, तर आता आपली दिलरुबा काहीच कमी लोडिंग होत आली आहे. शंभर गोण्या टाकली की आपली दिलरुबा फुल भरल. मग आपण निघणार आहोत बँगलोरला. इथून पुढचा सफर बघूयात आता बँगलोर. पावसाचं खूप वातावरण झालंय, त्यामुळं आपली दिलरुबा अर्धी बांधून पण झालेली आहे. बघू शकताय पूर्ण असे ढग वगैरे आले. तर पाऊस कधी पण येऊ शकतोय. आणि तिथं आपले गडी भरतीत कांदा त्या बाबीच्या झाडाखाली तिथून कांदा घेऊन येते. तर आपण निघणार आहोत दिलरुबा भरली की डायरेक्ट बँगलोर. हाय मित्रांनो, आता आपली गाडी भरून ओके झालेली पूर्णपणे आणि आपण आता थांबलेलो जेवायला. आता वाजलेत रात्रीचे दहा. आणि दहा वाजता आता आपण जेवण करून निघणार आहोत इथून. बघूयात आता डायरेक्ट जाणार आहोत आपण बँगलोरसाठी नॉनस्टॉप. आणि हे आहे जातेगावचं सैनिक हॉटेल. आपण डेली इथंच असतो.
चला तर मग आता जेवण करून येऊयात. तर मित्रांनो, आता आपण जेवण करून आलेलो आहोत आणि जेवण केल्यानंतर आपण काय गाडी चालवत नाहीत, कारण आपण फक्त डेलाच गाडी चालवतो. तर नाईटला सोन्या बसलाय गाडी चालवायला आणि आपण करणार आहोत आता रेस्ट. रेस्ट केल्याच्या निघालो होतो आपण आता बँगलोरच्या दिशेने. बघूयात, आपण आता निघालेलो आहोत आणि जातेगाव पास केलाय आपण आता, बघू शकताय. तर मित्रांनो, आता भेटूयात सकाळी चार वाजता. ही अशी उंदराची बुळबुळ मध्येच शिरती कुठं पण. भेटूयात आपण आता उद्या सकाळी डायरेक्ट चार वाजता. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत टेंभुर्णीमध्ये आणि आता वाजले आहेत पावणे अकरा, अकराच वाजलेले आहेत आता. आपण आता जाणार आहोत पंढरपूरकडे. मित्रांनो मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत पंढरपूर येथे चंद्रभागा नदीला. आणि खूप असं पाणी आहे, भरपूर फुल असं भरून चाललेले आहे सध्या, बघू शकताय. आपण आता पंढरपूरमध्ये एंट्री केलेली आहे. चंद्रभागा नदीवरती आहोत आपण आता. आपल्या विठ्ठलाच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग पाहू शकताय.
विटेवरी उभा कटेवरी हात, विटेवरी उभा कटेवरी हात, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग.
आपण तर तिकडे जाऊ शकत नाही आता सध्या. इथं हे बघा, रस्त्यावरती क्रिकेट खेळतायत नालायकावानी. आपली गाडी मंदिराकडे जाऊ शकत नाही, तुम्हाला मंदिर पण दाखवलं असतं. पण चाललेलो आहोत आता पंढरपूर सिटीमधून, बघू शकताय.
वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह
मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे गोपाळपुरा येथे, बघू शकताय. हा आहे गोपाळपुरा, वरती बोर्ड पण लिहिलेला आहे. गोपाळपुरामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हा आहे गोपाळपुरा, बघू शकताय. आता आपण निघालेलो आहोत पंढरपूरच्या पुढं, म्हणजे आपण आता पंढरपूर सिटी पूर्णपणे पास केलेली आहे. दिवसा आलं तर नो एंट्री लागते इकडं.
आपण पंढरपूर सिटी पास केलेली आहे आणि आता आपण पंढरपूर सिटी पास करून थांबूयात आता चहा प्यायला. आता वाजले आहेत रात्रीचे बारा. मित्रांनो, आता आपण आलोय पंढरपूरच्या पुढं. आता आपण थांबलो चहा घ्यायला. आता चहा घेऊयात, जरा झोप यायली आहे. आता घेऊयात चहा आणि निघूयात. किन्ना आपली एक गाडी पण येणार आहे मागून. चला आपण आता चहा घेऊत. हाय, आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेतीन आणि इथं आपल्या दिलरुबाची डिझेल टाकी फुल करण्यात येत आहे. आपण थांबलेलो आहोत आता डिझेल टाकायला. पाहू शकता डिझेल टाकायला सुरू आहे. आपण आता डिझेल टाकत आहोत आणि डिझेल टाकून आपण निघणार आहोत. डायरेक्ट थांबूयात आपण आता पुढं जाऊन आलूमटीला. हॅलो मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत आलूमटीला आणि आता सकाळचे वाजले आहेत पावणे सहा. पण आज पावसाच्या वातावरणामुळे इतका उजाड पडलाय की खूपच उजाड पडलाय. पाहू शकता बघा, साडेपाच पावणे सहा वाजताच आज एकदम फ्रेश उजाडलंय. लाईटाच बंद करावं लागल्यात आज पाच वाजताच गाडीच्या. एकदम असं ऊन पडल्यासारखं झालंय, कवळं कवळं बघू शकताय. आणि आता पुन्हा आलेलो आहोत आलूमटीच्या टोलवरती.
आता पाऊस झालेला आहे खूपच इकडे, सगळं पाणी पाणी झालेलं आहे.
आज आपण आता अख्खी नाईट काढलेली आहे, कारण सोन्या जरा आजारी पडलेला आहे, त्यामुळे सोन्या तिकडे लवकरच झोपला होता. आपल्याला आता आपण आलो आहोत कर्नाटकमध्ये आलूमटी येथे. आणि आज सकाळ सकाळचं वातावरण म्हणजे एकदम फ्रेश वातावरण असतंय. त्याच्यातले त्याच्यामध्ये आज पाऊस झाल्यामुळं खूपच वातावरण फ्रेश आहे. बघून घे.
हाय, तर मित्रांनो आपण आता पोहोचलो होतो शिऱ्याला आणि आता पाच वाजून सत्तावीस मिनिटं झाले आणि झोपेने जरा खूपच त्रास होतोय, झोप खूप येते. बघूयात आता आपण बँगलोरला जायला किती वेळ लागतोय.
सत्तर बावीस दिसली पाहिजे की पाटलांची.
दिसते की राव पाटलांचे सत्तर बावीस, ते काय राहुल पाटला सत्तर बावीस दिसणारच आहे की.
सत्तर बावीस.
बच्चनच एवढे फेमस आहे. बघा व्हिडिओ म्हणजे राडाच.
हा हा म्हणून सांगायचं म्हणतात त्याला का माहित नाही का बच्चनला सांगायचं.
हा मित्रांनो आपण आता निघालो शिराहून. हे आपले मामा एकदम जीवलग मामा आहेत आपले. चला तर मग आता जाऊयात आपण, बघूयात बँगलोरला गेल्यानंतर आता डायरेक्ट मार्केटमध्ये. हॅलो हाय मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत बँगलोरला आणि आता वाजले तर अकरा. काल आपण आठ वाजता निघालो होतो नगरवरून, आता वाजले अकरा आपल्याला द्यायला. परंतु आता आपलं लोकेशन चेंज झालेलं आहे, आपल्याला जायचं होसूरला तामिळनाडूमध्ये. बघूयात आता सकाळी तामिळनाडूचं मार्केट दाखवतो तुम्हाला. आपली गाडी आता तामिळनाडूला खाली होणार आहे. हाय मित्रांनो, आता वाजलेला आहे रात्रीचा एक आणि आपण पोहोचलेलो आहोत होसूरला. हे आपलं दुकान आहे भारती ट्रेडिंग कंपनी. तर आपली गाडी खाली होणार आहे आणि ही दिलरुबा आपण इथं पार्किंग केलेली आहे. तर सध्या जरा पावसाचं वातावरण झाल्यामुळं गाडी लगेच खाली नाही होणार, सकाळी गाडी खाली होईल आपली. आणि आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करणार आहोत. जर ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पहिला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलते, गुड नाईट.